सेनगाव तालुक्यातील शेगाव खोडके या गावातील धक्कादायक खुनाची घटना आहे. या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. सक्का भाऊ पक्का वैरी कसा बनू शकतो ते आपण या बातमीच्या माध्यमातून पाहणार आहे. आपल्या चॅनलवरती नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. किसन याची शेगाव या गावामध्ये शेती आहे. त्यांना हरिभाऊ आणि शिवाजी ही दोन मुलं आहे. हरिभाऊ हा मोठा भाऊ आहे. त्याला वडिलांची सर्व जमीन हवी होती. वडिलांच्या जमिनीमध्ये त्याला कोणीही वाटेकरी नको होता. मात्र त्यामध्ये लहान भाऊ शिवाजी होता. त्यालाही वाटा मिळेल असे मोठ्या भावाला वाटलं. त्यामुळे मोठ्या भावाने लहान भावाचं जीवन संपवण्याचा खेळ रचला. यासाठी त्याने आपल्या एका मित्राची मदत घेतली. त्याने आपल्या छोट्या भावाला शेतात बोलवून घेतलं आणि तिथंच गळा दाबून व थोडी मारहाण करून त्याची निर्दयीपणे हत्या केली व मृतदेह शेतातच पुरवला. त्यानंतर तो घरी आला आणि छोटा भाऊ हरवला असल्याचं बनाव केला. नातेवाईकांसह शोधाशोध केल्यानंतर तो पोलिसात तक्रार दाखल करण्यासाठी गेला. मात्र त्यानंतर नातेवाईकांना शंका आली की 23 वर्षाचा जवान मुलगा हरवू कसा शकतो. त्यानंतर ते शेतात गेले. त्यांना तिथे एक खड्डा दिसला. तो उकरून पाहिल्यानंतर त्यांना शिवाजीचा मृतदेह दिसला. त्यानंतर त्यांनी स्थानिक पोलिसात माहिती दिली. त्यानंतर मोठ्या भावाला व त्याच्या मित्राला अटक झाली.